नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन स्कीम लागू झालेली आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती बघा. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येईल. तर मित्रांनो बघा, खूप जुनी मागणी होती कर्मचाऱ्यांची. आतापर्यंत दोन हजार पाचच्या आत ज्यांची निवड झालेली आहे त्यांनाच फक्त पेन्शन मिळत होती, जुनी पेन्शन योजना. परंतु नवीन कर्मचाऱ्यांनी सरकारकडे आंदोलनं केलेली आहेत की आम्हालासुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करावी. परंतु काय होत, सरकार लागू करत नव्हतं, कारण ते परवडत नव्हतं शासनाला. ठीक आहे, परंतु झालं असं की निवडणुकांच्या तोंडावर शासन कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी ही मागणी लावून धरली शासनाजवळ की आम्हाला सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करा. तर मग त्याचा परिणाम शासनावरती झाला. शासनाला असं वाटलं, हे निवडणुकीच्या तोंडावर यांनी अशा प्रकारचे आंदोलन केलं, त्याच्यामुळे हे अशा प्रकारची मागणी मागण्या करण्याशिवाय दुसरा पर्याय शासनाजवळ नव्हता. त्याच्यामुळे मागणी शासनाने मान्य केलेली आहे आणि जुन्या कर्मचाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पेन्शन योजना लागू केलेली आहे शासनाने. ठीक आहे, तर मित्रांनो खूप आनंदाची बातमी आहे, जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे शासनाने. ठीक आहे, आणि अशाच प्रकारच्या तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल, तुम्ही प्रायव्हेट कर्मचारी असाल, तुम्ही विद्यार्थी असाल किंवा सर्वसामान्य गृह गृहस्थ असाल, गृहिणी असाल, महिला असाल, तर माझी एकच विनंती आहे, सरकारी योजनांसाठी आणि गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कारण कसं आहे मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या स्कीमला आजकाल कुणीही कोणाला सांगत नसते, कारण हे जग खूप स्वार्थी झालेलं आहे. प्रत्येकजण स्वतःचा विचार करतो मित्रांनो, खूप स्वार्थी लोकं झालेले आहेत आणि अधिकारी खूप भ्रष्टाचारी झालेली आहेत. सर्वच नाही म्हणत आहे मी, फक्त काही अधिकारी खूप भ्रष्टाचार आहे, ते अशा प्रकारची योजना सांगत नाही. म्हणजे तुम्हाला सांगतो, प्रशासनातसुद्धा प्रशासनातल्या लोकांनासुद्धा भेदभाव केला जातो. ठीक आहे, तर काही नाही, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या सर्व सरकारी आणि गव्हर्नमेंटच्या योजना तुम्हाला भेटत राहतील. आता भारत सरकारने एक दोन लाख रुपयाची योजना ते निर्माण केलेली आहे, त्याचबरोबर एक वात्सल्य योजना म्हणून ती सुद्धा निर्माण केलेली आहे. या विविध योजना म्हणून सरकार तुम्हाला पैसा पुरवते, परंतु तुम्हाला त्याची माहिती कोणी दिली जात नाही ना, म्हणून त्याबद्दल तुम्हाला माहीत नसते. म्हणून एक काम, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघून घ्या, म्हणजे इतर योजनांना सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर तुमच्या ओळखीचे व परिचयाचे कोणी प्रशासनामध्ये असेल, कोणी सर्व्हिसवर असेल, ठीक आहे, कोणी गव्हर्मेंट ऑफिसर असेल किंवा गव्हर्मेंटचा माणूस असेल, त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यालासुद्धा खूप आनंद होईल ही बातमी बघून. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी बघत राहा आपलं चॅनल, सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यात बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि त्याचबरोबर अधिक माहिती वाचण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माहिती वाचूसुद्धा शकता, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला माहिती होईल. या व्हिडिओचा उद्देश फक्त शेतकऱ्यांना आणि सर सर्वसामान्य गरीब लोकांना गव्हर्नमेंटच्या स्कीमची आणि सरकारी योजनांची माहिती व्हावी हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ गव्हर्नमेंटच्या कर्मचाऱ्यांना शेअर करा मित्रांनो, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्या ओळखीच्या गव्हर्नमेंटच्या लोकांना शेअर करा आणि मी लवकरच हवामान विभागावरती हवामानावरती एक नवीन अपडेट आलेली आहे, ते सुद्धा मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे मित्रांनो. तर भेटूया नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.